नमस्कार मंडळी, मी श्रीमती पवार संजीवनी दत्तात्रय, मुख्याध्यापिका, भाई किशनराव देशमुख माध्यमिक विद्यालय, चाकूर. मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, मागील दोन व्हिडिओपासून आपण विद्यार्थी व शालेय जीवनातील येणाऱ्या विविध समस्या यावर चर्चा करत होतो. आजही त्याच प्रकारे एका नवीन विषयासोबत मी आपल्यासमोर आलेली आहे. मंडळी, शिक्षा हा शब्दच असा आहे की ऐकल्यानंतर थोडंसं मनाला घाबरायला होतं. शालेय जीवनामध्ये शिस्तीचं फार महत्त्व आहे आणि सद्यस्थितीमध्ये शिक्षा हा मोठा ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे. जर पालकांना विचारलं की तुमच्या मुलाला शिक्षा केलेला केलेली आवडेल का, तर त्यापैकी नव्वद टक्के पालकांचं मत असेल की नाही, विद्यार्थ्यांना शिक्षा केली जाऊ नये, त्याचबरोबर त्यांना प्रेमाने वागवावे, समजून सांगावे, असं पालकांचं मत असेल. पण मंडळी, पालकांना हे पण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्यानंतर विद्यार्थ्याचं हित घडवणारा किंवा विद्यार्थ्याला जीवनामध्ये सक्षम बनवणारा कोण जर व्यक्ती असेल तर तो म्हणजे शिक्षक. ज्याप्रमाणे एका पाल्याला पालकाला आपल्या पाल्याची गुण, दोष, आवडी, निवडी माहिती असतात, त्याप्रमाणे शिक्षकांनासुद्धा प्रत्येक विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे, त्याचे कौशल्य कोणते आहेत, त्यांच्या क्षमता कोणत्या आहेत, या सर्व बाबी माहिती असतात आणि त्यानुसारच त्याच्या व्यक्तिमत्वाला आकार देण्याचं काम शिक्षक करत असतो. आणि प्रसंगी या ठिकाणी चूक झाल्यानंतर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला कठोर शिक्षा देणंही आवश्यक आहे. पण सद्यस्थितीमध्ये शिक्षेचं स्वरूप बदललेलं आहे. शिक्षा म्हणजे मारझोड नाही, त्रास देणे नाही किंवा अपमानित करणेही नाही, तर शिक्षा म्हणजे एक प्रकारची शिस्त आहे, ज्यामुळे की विद्यार्थ्याच्या जीवनाला आकार प्राप्त होतो, विद्यार्थ्यांना जबाबदारीची जाणीव प्राप्त होते, वेळेचे महत्त्व पटते. एखादी गोष्ट जर चुकीची करत असेल विद्यार्थी तर त्याला त्या ठिकाणी त्याची चूक लक्षात आणून देणे म्हणजे शिक्षा. वर्गातील जी कामे असतात, गृहपाठ, वर्गपाठ, लेखन, ही जर कामे विद्यार्थ्यांनी वेळेवर नाही केली तर त्याला इतर वेळ देऊन ती कामे करून घेणे म्हणजे शिक्षा. अशा प्रकाराने शालेय जीवनामध्ये त्याला वेगवेगळ्या स्वरूपात शिक्षा दिल्या जातात. पण पालकमंडळी, सद्यस्थितीत असं झालेलं आहे की शाळेमध्ये दर दोन चार दिवसाआड एकतरी पालक येत असतो आणि पालकांचं म्हणणं असं असते की मॅडम, माझ्या मुलाला तुम्ही काहीही शिक्षा करा, कितीही शिक्षा करा, पण तो सुधारला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तो शाळा सुटल्यानंतर घरी येतो, दप्तर टाकतो आणि संध्याकाळी आठ वाजेपर्यंत टी व्हीसमोरून हालत नाही. घरी येतो, दप्तर टाकतो, मोबाईल घेतो, संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हातातला मोबाईल सोडत नाही. मग अशा जर सवयी विद्यार्थ्यांना असतील तर त्या ठिकाणी जीवनामध्ये ते वाचन कधी करणार, लेखन कधी करणार, सत्य असत्य या गोष्टींची जाणीव कशी त्यांना समजून येणार, जबाबदारीची जाणीव कशी होणार? मग जेव्हा पालकवर्ग हतबल होतात तेव्हा या ठिकाणी ते माझ्या पाल्याला काही शिक्षा करा पण त्याच्या सवयी बदला असं म्हणतात. पालकमंडळी, या सवयी बदलण्यासाठी शिक्षकासोबतच पालकवर्गालाही तितकंच सहकार्य करावं लागतं. जेव्हा आपलं मूल घरी येऊन दोन दोन चार चार तास जर मोबाईल पाहत असेल, दोन दोन चार चार तास जर दूरदर्शन समोरून हालत नसेल तर आपण त्याला कठोर शिक्षा देण्याऐवजी सौम्यातली सौम्य शिक्षा देणे, त्याला प्रेमाने समजावून सांगणे की तू बेटा दोन तास अभ्यास कर आणि त्यानंतर एक तास मोबाईल पहा, त्यानंतर आपण सर्वजण जेव जेवण करू. अशा प्रकाराने त्याला सद्भावनेने आणि प्रेमळ शब्दामध्ये जर सांगितले तर विद्यार्थी ऐकतो. पण जर पाचवी सातवीपर्यंत अशा प्रकारचे विद्यार्थी वर्तन करत असतील तर ती कालांतरानं त्यांची सवय बनते आणि मानवी प्रवृत्तीनुसार व्यक्ती हा सवयीचा गुलाम असतो. एक छोटंसं उदाहरण सांगते. एक दहावीतल्या विद्यार्थ्याचे पालक, त्याचे काका, त्याची आई पंधरा दिवसापूर्वी शाळेत आले. त्यांनी म्हटलं की मॅडम, मुलगा माझा दहावीला आहे आणि तो अभ्यास करावा म्हणून आम्ही आमच्या टी व्हीला आणि मोबाईललासुद्धा रिचार्ज टाकलेला नाही. तर तो दप्तर टाकल्याबरोबर संध्याकाळी मित्राच्या घरी टी व्हीसमोर बसायला जातो किंवा ज्या मित्राकडे त्याच्या मोबाईल आहे त्या मित्राच्या घरी जाऊन तो बसतो. संध्याकाळी आठ वाजल्यानंतर त्याला आम्हाला बोलवून आणावं लागतं. जर आत्ता सद्यस्थितीमध्ये मुलांची अशी परिस्थिती असेल तर त्यांना सवयी लागणार कधी? तर यासाठी मंडळी, शिक्षा ही आवश्यकच आहे. शिक्षा म्हणजे केवळ त्रास देणे, मारणे नाही, तर भविष्यासाठी योग्य धडा शिकवणे आहे, जबाबदारीची जाणीव करून देणे आहे. वर्गात जर विद्यार्थी सतत गोंधळ करत असेल आणि अध्यापकाने त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर ती त्या विद्यार्थ्याची सवय बनते आणि पर्यायाने त्याच्या या सवयीचा त्रास इतर विद्यार्थ्यांनासुद्धा होतो. यासाठी वेळ प्रसंगी किंवा वेळोवेळी शिक्षा विद्यार्थ्यांना करणे आवश्यकच आहे. शिक्षा विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये जडणघडणीला आकार प्राप्त करून देण्याचा एक योग्य पर्याय आहे. यासाठी केवळ शिक्षकाकडूनच शिक्षेची अपेक्षा न करता या ठिकाणी पालकवर्गाने सुद्धा कमी जास्त शिक्षेचं स्वरूप बदलून त्यांना सन्मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर ही माहिती जर आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.